नमस्कार मंडळींनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आता सत्याचा विजय होऊन अर्जुन आता भर कोर्टामध्ये ज्यावेळेस आता दामिनी देशमुख ही साक्षीला सोडण्या सोडवण्यासाठी आतापर्यंत साक्षी खोटं का बोलली आणि तिने वकिलाच्या सांगण्यावरून तिला खोटं बोलणं का भाग पडलं, तरी सुद्धा साक्षीने त्यासाठी आता शिक्षा भोगल्यानंतर दामिनी देशमुख आता साक्षीला सोडवण्यासाठी जजकडे कशी आता विनंती करते आणि त्यानंतर मात्र अर्जुन उठून उभा राहत जेव्हा आता साक्षीला पहिला प्रश्न विचारतो की ज्यावेळेस तुम्ही रिसॉर्टमधून नऊ वाजून सहा मिनिटांनी बाहेर पडला होतात, मग जर तुम्ही आश्रमात गेला नव्हता तर तुम्ही कुठे गेला होतात? आणि या प्रश्नानंतर मात्र आता साक्षी काय उत्तर देते आणि त्यानंतर अर्जुन आता शेवट असा कोणता त्या शेवटच्या क्षणी पुरावा आता कोर्टाला दाखवतो आणि ज्यामुळे प्रिया साक्षी दोघीही विलासच्या खुनात सहभागी असल्याचे सत्य आता कसे जज समोर येते आणि अर्जुनने दाखवलेला तो पुरावा बघता क्षणी दामिनी देशमुख डोक्याला हात लावत प्रिया आणि साक्षीचे कटकारस्थान लक्षात येताच आता महिपतीच्या सुद्धा यामध्ये कसा हात आहे हे सुद्धा त्या पुराव्याने अर्जुन कसा समोर आणतो आणि जेव्हा आता ते सगळे पुरावे जज बघतात त्या क्षणी प्रियाला अटकेचे आदेश देऊन साक्षीला जेलचा रस्ता दाखवून महिपतीला सुद्धा ताब्यात घेण्याची जज कसे आदेश देतात आणि त्या क्षणी अर्जुनने असा कोणता पुरावा आणला की जेणेकरून जजने भयानक आदेश देत तिघांनाही अटक केलेली असते आणि दामिनी देशमुखच्या डोक्याला मुंग्या येत दामिनी देशमुखची कशी हार होते आणि अर्जुन कसा सत्याचा विषय करून दाखवतो हे सगळं या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा ते जेव्हा तो पुरावा आता रविराज समोर येतो त्याचवेळेस मात्र रविराजच्या डोळ्यावर आणि कानावर विश्वास बसेनसा होऊन ज्या मुलीला आतापर्यंत तन्वी म्हणून सांभाळलं ती मुलगी काय निघाली आणि कोण होती हे सत्य देखील आता कसं रविराजांसमोर येतं हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावसं मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि दामिनी देशमुख दोघेही आता भर कोर्टात समोरासमोर आलेले असतात. साक्षी शिखरेची केस आता दामिनी देशमुखने घेतल्यानंतर आता अर्जुन सुद्धा चैतन्यसोबत त्याच्याकडे असलेले महत्त्वाचे पुरावे घेऊन कोर्टात आलेला असतो आणि इकडे रविराज हा सुद्धा प्रियाला घेऊन आणि प्रियाने आता इकडे आगीत तेल वतून आता अर्जुनच्या विरोधात रविराजांना भडकावून दिलेलं असतं आणि या अर्जुनच्या सांगण्यावरूनच सायलीने आपल्या बेडरूममध्ये मोबाईलचा कॅमेरा ऑन करून व्हिडिओ शूट केला हे आता प्रियाने रविराजांना सांगितलेलं असत आणि त्यामुळे रविराजला देखील आता अर्जुनचा राग आलेला असतो. पण हे सांगण्या अगोदर आता अर्जुनने कॉल रेकॉर्डिंग घेण्यासाठी आता एक अर्ज केलेला असतो. चैतन्य आणि अर्जुनने प्रियाचे कॉल रेकॉर्डिंग आपल्याला हवी आहे हे आता त्या व्यक्तीला सांगता क्षणी त्या व्यक्तीने रविराजांना कॉल केलेला असतो. पण त्यावेळेस रविराजांनी ती कॉल रेकॉर्डिंग देण्यासाठी परवानगी दिलेली असते आणि रविराजने परवानगी देताच प्रिया आणि नागराजला धक्का बसतो. तेव्हा आता प्रियाने हे अर्जुन आणि सायलीचे कारस्थान सांगितल्यानंतर इकडे रविराजला सुद्धा राग आलेला असतो. पण तोपर्यंत इकडे अर्जुनकडे त्याची रविराजने परवानगी दिल्यामुळे कॉल रेकॉर्डिंग डिटेल्स आलेली सुद्धा असते आणि आता ती सगळी डिटेलिंग येता क्षणी अर्जुन हा दोन वर्षापूर्वीचे आता प्रियाचे कॉल रेकॉर्डिंग चेक करू लागतो आणि ज्या ज्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये संशय अर्जुनला वाटत असतो तेथे कॉल रेकॉर्डिंग आता अर्जुन चेक करत असतो. आणि आता अर्जुन ते कॉल रेकॉर्डिंग चेक करत असताना आता अर्जुनने सायलीला देखील बोलावलेले असते. आणि जेव्हा आता आता सायली तिथे येते त्याच वेळेस आता अर्जुनच्या हाती एक कॉल रेकॉर्डिंग लागलेलं असतं आणि त्यामध्ये जेव्हा आता प्रिया ही साक्षी सोबत बोलत असते त्याच वेळेस आता प्रियाने सांगितलेलं असतं की हे बघ, आता मी तन्वी बनून आता सुभेदारांच्या घरी तर गेलेले आहे, पण आता मी तन्वी नाही याचे जे जे काही पुरावे होते ते सगळे पुरावे देखील मी माझ्याकडे घेतले आणि सायलीच गाठोड देखील आश्रमातून मी माझ्याकडे ठेवलं हे त्या कॉल रेकॉर्डिंगमधून आता समोर आलेलं असतं. आणि ते ऐकताच आता सायली आणि चैतन्य सगट अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि चक्क आश्रमातील सायलीच गाठोड दुसरं तिसरं कोणी नसून प्रियाने गायब केले होते हे सत्य देखील आता अर्जुन समोर आलेलं असतं. आणि त्यानंतर मात्र दुसरं एक कॉल रेकॉर्डिंग आता अर्जुनच्या हाती आलेलं असतं आणि ते कॉल रेकॉर्डिंग ज्यावेळेस विलासचा खून झाला होता त्यावेळेचे कॉल रेकॉर्डिंग असते आणि अर्जुनने नेमक त्याच तारखेचे कॉल रेकॉर्डिंग आता ओपन केलेले असते. तर प्रियाने साक्षीला फोन केलेला असतो आणि साक्षीने प्रियाला आठ सिनेमाची तिकिटे ऑनलाईन बुक करून दिलेली असते. आणि त्याच वेळेस प्रियाने सांगितलेलं असतं की विलास आणि मी दोघीही आता तिथे पोट दुखण्याचे नाटक करून पुन्हा आश्रमात येईल. आणि त्यावेळेस प्रिया सांगते ते की साक्षी तू सुद्धा आश्रमात ये आणि मग आपण तिघी मेजनी मिळून आता आश्रमात ते सगळे डॉक्युमेंट्स आणि पेपर तपासू. आणि साक्षीने फोन ठेवलेला असतो आणि एवढं त्या कॉल रेकॉर्डिंगमधून अर्जुन समोर आलेले असते. तेव्हा आता प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र नव्हते हे आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही एकमेकांकडे बघत बोलतात. अर्जुन म्हणतो की त्यावेळेस तर आपल्याला प्रियाचा पाय कोरा दिसला होता, पण मग नंतर तिच्या पायावरती ते तुळशीपत्र. तर चैतन्य म्हणतो की मला वाटतं त्यानंतर प्रियाला संशय आला असावा अर्जुन आणि त्यानंतर तिने खोटे तुळशीपत्राची खून पायावर सुद्धा काढली असावी. आणि आता इकडे अर्जुन म्हणतो की मिसेस सायलीच आश्रमातील गाठोड सुद्धा या प्रियाने तिच्याकडे आणलं आणि प्रिया ही तन्वी बनवून आमच्या घरात आली म्हणतो. बघितलं का मिसेस सायली किती ती निर्लज्ज मुलगी आहे आणि कोणत्या थराला गेली. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की चैतन्य हे बघ, उद्या आपल्याला कोर्टामध्ये दामिनी देशमुखने बोलावलेलं आहे, तेव्हा आता उद्या कोर्टामध्ये दामिनी देशमुख ही साक्षीच्या बाजूने कोणती बाजू मांडते आणि त्यानंतर मग साक्षीला बाहेर काढण्यासाठी म्हणजे साक्षीला वाचवण्यासाठी दामिनी देशमुख आता पहिला कोणता डाव खेळते ते सगळं आपण बघूयात. आणि जर आता साक्षीला दामिनी देशमुख बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्यामध्ये ती यशस्वी होत असेल तर आपल्याला शेवटी हा पुरावा कोर्टात जज समोर आपल्याला आणावाच लागेल. चैतन्य तर चैतन्य म्हणतो की अगदी बरोबर अर्जुन. आणि आता त्यानंतर इकडे कोर्टामध्ये दामिनी देशमुखने आता अर्जुनने साक्षी शिखरे कोणकोणत्या गोष्टीमध्ये खोट बोलली हे सगळे आता सिद्ध केलेले असते.
आणि दामिनी देशमुखने त्याचा आधार आधार घेत आता साक्षीला सगळं काही खरं सांगण्यासाठी सांगितलेलं असतं. आणि साक्षीने खोटा अथर्व विचारे साक्षी घेऊन आली. त्यानंतर शिवानीची खोटी साक्ष साक्षीने द्यायला भाग पाडली आणि हे सगळं साक्षीने जे काही केलं ते साक्षीच्या तोंडातून पुन्हा भर कोर्टात आता दामिनीने वदवलेले असते आणि साक्षीला हे सगळं करण्यासाठी तिच्या वकिलाने म्हणजे पवार वकिलाने भाग पाडलं हे देखील आता भर कोर्टात दामिनी देशमुखने साक्षीच्या तोंडातून समोर आणलेलं असतं. आणि त्यामुळे आता इकडे दामिनीने आता साक्षीला सोडवण्यासाठी अर्जुनच्याच अर्जुनने आतापर्यंत जे पुरावे कोर्टामध्ये दाखवले आणि सिद्ध केले त्याचा सगळ्यात मोठा आधार घेतलेला असतो. आणि त्याचवेळेस इकडे मात्र रविराजांना सुद्धा खूप राग आलेला असतो आणि आपल्या विलासच्या खुनामध्ये प्रियाने तो खून बघितला आणि प्रियाही ही त्या खुनामध्ये फक्त साक्षीदार आहे, तरीसुद्धा अर्जुनने प्रियावरती म्हणजे आपल्या तन्वीवरती संशय घेतला आणि सायलीला तिच्या रूममध्ये कॅमेरा ऑन करून मोबाईल ठेवायला सांगितली. आणि ही बाब सुद्धा खूप गंभीर आहे, यामध्ये आपल्या तन्वीची काहीही चूक नसताना हा अर्जुन एवढं काही संशय घेऊन करू शकतो तर आता या अर्जुनला अद्दल घडवायलाच हवी, नाही तर पुढे हा अर्जुन काही सुद्धा करायला मागे पुढे पुढे बघणार नाही असे आता रविराजला वाटून रविराज देखील आता उभा राहिलेला असतो. आणि त्याच वेळेस आता रविराज म्हणतो की मला सुद्धा काहीतरी कोर्टाला सांगायचंय आणि लगेच आता रविराज हा वकील असल्यामुळे रविराजने आता सायलीला विटनेस बॉक्समध्ये आता आणलेलं असतं. आणि रविराज म्हणतो की या अर्जुन सुभेदारांच्या सुशिक्षित पत्नी आहेत, पण यांनी आज खूप खूप मोठी गोष्ट केलेली आहे. मिलॉर्ड, मी तुम्हाला सांगतो की तन्वी ही आता सुभेदारांच्या घरची सून झाली आहे, पण आता तन्वी ही विलासच्या खुनामध्ये प्रमुख साक्षीदार असल्यामुळे अर्जुनला तन्वीवरती संशय असल्यामुळे अर्जुनने आता तन्वीच्या मोबाईलमध्ये त्याच्या बायकोकडून चुकीच्या पद्धतीने मोबाईलचा कॅमेरा ऑन ठेवून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. बेडरूममध्ये पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर करून या अर्जुन सायलीने खूप मोठी चूक केली आणि माझी तन्वी जी आहे तिच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ही बेकायदेशीररित्या हे सगळं अनलिगली जे काही अर्जुन सुभेदारांनी केलं याचा अर्थ एखादी गोष्ट सिद्ध करण्यासाठी हा अर्जुन सुभेदार कोणत्याही थराला जाऊ शकतो हे आता सिद्ध होते मी लॉर्ड असे आता रविराजने जजला सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे अर्थातच रविराजांची ती आता साक्ष इकडे साक्षी आणि दामिनीच्या पथ्यावरच पडलेली असते. आणि त्याच वेळेस आता अर्जुन हा ऑब्जेक्शन घेत उभा राहतो आणि अर्जुनने आता साक्षीला त्यानंतर आता पहिलाच प्रश्न विचारलेला असतो. अर्जुन म्हणतो, हे बघा, बाकी सगळं काही ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना की तुम्ही हे सगळं खोटं बोलले, तेही ही पवार वकिलांच्या सांगण्यावरून, तर मला फक्त एक गोष्ट सांगा, मग नऊ वाजून सतरा मिनिटांनी तुम्ही रिसॉर्टमधून बाहेर पडला होतात, तर मग तुम्ही कुठे गेला होतात? तर आता साक्षी मात्र घाबरलेली असते. आणि त्याच वेळेस आता साक्षी म्हणते की त्यावेळेस मीही माझ्या घरी गेली होती. साक्षी म्हणते की त्याचं काय आहे ना, माझ्या मैत्रिणीची पार्टी होती आणि तिला मी जे गिफ्ट देणार होतं ते गिफ्ट घरीच राहिलं होतं आणि त्यासाठी ते गिफ्ट आणण्यासाठी मी घरी गेले होते, पण घरी मला थोडासा उशीर लागला आणि त्यामुळे मी पुन्हा एक तासाने पुन्हा रिसॉर्टमध्ये ते गिफ्ट घेऊन आले होते.
त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की चला ठीक आहे. आणि त्यानंतर आता अर्जुन हा प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. प्रिया विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर आता अर्जुन म्हणतो की आता प्रिया उर्फ तन्वी, तुम्ही मला एक आता प्रश्नाचे उत्तर द्या आणि ते म्हणजे तुम्ही तुमच्या मैत्रिणीने सिनेमा बघण्यासाठी तुमच्याकडे जे ऑनलाईन तिकिटे दिली होती तर सिनेमा तुम्ही सगळ्या मैत्रिणी बघायला जाणार होत्यात बरोबर? मग असं अचानक कोणतं कारण निघलं की सगळ्यांनी सिनेमाला जाणं कॅन्सल केलं आणि एवढं असताना देखील त्यांनी ते तिकिटे तुमच्याकडेच का दिली? प्रिया म्हणते की त्यातील एक ते दोन मैत्रिणींना प्रॉब्लेम होता आणि एकमेकींच्या अगदी घनिष्ठ मैत्रिणी असल्यामुळे त्यांनी मग तो प्लॅन कॅन्सल केला आणि मग आम्हीही आश्रमात सात आठ जण होतो. तर मी विचार केला ती सिनेमाची तिकीट जर घेतली तर आश्रमातील लहान मुलं मुली सगळेजण सिनेमा बघतील आणि म्हणून मी तिकीट ती तिकीट घेतली. अर्जुन म्हणतो की तुमच्या त्या मैत्रिणीच नाव काय होतं? तर आता प्रिया म्हणते की नाही, त्या मैत्रिणीच मी नाव सांगू शकत नाही कारण ती मैत्रिणीच नाव अत्यंत कॉन्फिडेन्शियल ठेवणार आहे, कारण त्या मैत्रिणीचा यामध्ये काही संबंध नाहीये. त्यानंतर आता दामिनी उठून उभा राहत म्हणते की मिलॉर्ड, मी आत्ता तुम्हाला सांगते की सिनेमाची तिकिटे आणि यामध्ये साक्षीचा काही एक संबंध नाहीये आणि त्यामुळे माझी जी अशील आहे साक्षी शिकरे हिने आता शिक्षा भोगलेली देखील आहे आणि फक्त पवार वकिलांच्या सांगण्यामुळे तिला हे असं वागावं लागलं, म्हणून माझ्या अश्लाला साक्षी शिकरेला तुम्ही पुन्हा दामिनीवर सोडण्याची आता मी विनंती करीत आहे आणि ती तुम्ही परवानगी द्यावी. तेवढ्यात अर्जुन म्हणतो की थांबा, हा तर फक्त ट्रेलर झाला, सिनेमा अजून तुम्हाला बघायचा आहे दामिनी देशमुख. आणि त्यानंतर लगेचच आता अर्जुन म्हणतो की मी तिसरा प्रश्न आता प्रिया म्हणजे उर्फ तन्वी किल्लेदारांना विचारतो आणि ते म्हणजे प्रिया, तुम्ही साक्षी शिखरेला विलासचा खून होण्याच्या अगोदर ओळखत होता का? तर आता इकडे प्रियासुद्धा घाबरलेली असते आणि प्रिया म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही, ज्यावेळेस साक्षी मॅडम या आश्रमाचे आश्रम खरेदी करण्यासाठी फक्त एकदा आमच्या आश्रमात आल्या होत्या आणि त्याच वेळेस मी त्यांना बघितलं होतं त्या अगोदर आणि त्यानंतरही आमची एकमेकींसोबत कोणत्याही प्रकारची ओळख नव्हती किंवा बोलणे सुद्धा नव्हती. असे असताना त्या मला कशा ओळखतील? तर आता अर्जुन म्हणतो की माय मिलॉर्ड, हा पॉइंट तुम्ही नोट डाऊन करा, विलासच्या खुनाच्या अगोदर किंवा त्यावेळेस प्रिया आणि साक्षी यांच्यामध्ये कोणतीही ओळख नव्हती. आता जज तो पॉइंट नोट डाऊन करतात आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की प्रिया उर्फ तन्वी किल्लेदार, आता मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला सिनेमाची तिकिटे ज्या व्यक्तीने दिली होती ती तुमची मैत्रीण म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून साक्षी शिकरे होत्या आणि ते ऐकताच आता साक्षी आणि प्रियाच्या तोंडचे पाणी पळालेली असते, तर दामिनीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि तेवढ्यात आता दामिनी ऑब्जेक्शन घेत म्हणते की मिलॉर्ड, अर्जुन सुभेदार आता पुराव्याशिवाय काहीही बोलत आहेत. तेव्हा आता लगेचच अर्जुन दामिनीकडे बघतो आणि म्हणतो की पुराव्याच्या शिवाय हा अर्जुन सुभेदार कधीही काहीही बोलत नसतो. आणि लगेच आता अर्जुन हा त्या सिनेमा मूव्ह थिएटरच्या ऑफिसरला तिथे घेऊन येतो आणि म्हणतो की हे आहे साक्षीदार ज्या विलासच्या खुनाच्या रात्री साक्षीने ऑनलाईन तिकिटे बुक केली होती.
ते ऑनलाईन तिकिटे दुसरे तिसरे कोणी नसून याच ऑफिसरने त्यांना दिले होते आणि हे आहे त्यांचे डॉक्युमेंट्स. आणि त्यामध्ये आता जे ऑनलाईन तिकिटाची लिस्ट असते ती लिस्ट सुद्धा अर्जुनने जजला दिलेली असते आणि त्या लिस्टमध्ये अकराव्या नंबरला साक्षी शिकरेने ऑनलाईन तिकिटे काढून आठ तिकिटे खरेदी केल्याचे आता जज समोर आलेले असते. सगळ्यात मोठा धक्का आता प्रिया आणि साक्षीला बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की म्हणजे ऑनलाईन तिकिटे हे साक्षी शिकरेने काढून ते तिकिटे प्रियाला दिली आणि प्रिया आणि साक्षी शिकरे यांच्यात अगोदरपासून ओळख होती आणि मैत्रीही होती आणि लगेचच आता ती गोष्ट समोर आलेली असते. आणि त्यानंतर आता दामिनीला सुद्धा धक्का बसलेला असतो. दामिनीच्या डोक्याला सुद्धा घाम आलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की मेलॉर्ड, आणि आता तिसरी एक गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे, ती गोष्ट जर तुम्ही ऐकली तर तुमची सुद्धा खात्री होईल की विलासचा खून दुसरा तिसरा कोणी नसून विलासचा खून ज्या व्यक्तीने केला त्या व्यक्तीसोबत दोन्हीही व्यक्ती यामध्ये सामील होत्या, ती म्हणजे प्रिया आणि साक्षी शिकरे. ते ऐकताच आता दोघींच्याही काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि ताबडतोब आता अर्जुनने ते कॉल रेकॉर्डिंग आता जज समोर आणून जजला दाखवलेले असते ते. आणि त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये क्लिअर कट प्रिया आणि साक्षीला ज्यावेळेस पोट दुखून आता थिएटरच्या बाहेर प्रिया पडली होती आणि विलासच्या सोबत आता आश्रमात जात होती, त्याच वेळेस प्रियाने साक्षीला फोन केलेला असतो आणि आम्ही आता पोटदुखीचे नाटक करून आश्रमात चाललोय, तेव्हा तू सुद्धा आता साक्षी आमच्या बरोबर वेळेतच आश्रमात ये आणि तिथे आल्यानंतर सगळे काही डॉक्युमेंट आपण बघूयात असे म्हणत आता प्रियाने फोन ठेवलेला असतो आणि ते कॉल रेकॉर्डिंग आता जस्ट समोर आलेली असते. म्हणजे हा सगळा प्लान साक्षी शिकरे आणि प्रियाने आखून आता सिनेमाची तिकिटे साक्षीने काढून देत आश्रमातील सगळ्या माणसांना सिनेमा घेऊन जाण्याची जबाबदारी प्रियावरती सोपवली आणि प्रियाने सगळ्यांना सिनेमाला घेऊन जात पोट दुखण्याचे नाटक केले आणि प्रिया ही विलास सोबत पुन्हा आश्रमात गेली आणि त्याच वेळेस इकडे साक्षी आश्रमात येऊन तिघीही जणी आता आश्रमाचे पेपर्स बघण्यासाठी आश्रमात आल्याही त्यावरून सिद्ध झालेलं असतं. आणि त्यानंतर मात्र आता आश्रमात आल्यानंतर तिथे काय घडलं हे आता यानंतर अर्जुन सिद्ध करणार असतो. आणि आता प्रिया ही तन्वी नाही हे चेक कॉल स्टेटमेंट सुद्धा अर्जुनकडे असतं, पण आत्ताच अर्जुनने ते अजून समोर आणलेलं नसतं. आणि खऱ्या अर्थाने विलासच्या खुनामध्ये प्रिया आणि साक्षी दोघेही सामील असल्याचे सत्य जयेश समोर येताच आता ताबडतोब आता इकडे जजने प्रियाला अटक करण्याचे आदेश दिलेले असते आणि आता रविराजांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. प्रियाने एवढं काही केलं आणि याचा आपल्याला थंड पत्ता सुद्धा लागू दिला नाही. आतापर्यंत प्रियाने आपल्याला यातील एकही गोष्ट माहीतही करू दिली नाही. हे सत्य आता रविराजला येऊन पहिल्यांदा रविराजने सगळ्यात मोठा धोका खाल्लेला असतो आणि हेही आता रविराजांच्या लक्षात आलेलं असतं. आणि ज्या सायलीला आपण खोटं मानत होतो आणि ज्या सायली अर्जुन वरती आपण अविश्वास दाखवून त्यांनाच त्यांच्या विरोधात कोर्टामध्ये काहीही सांगितलं याचा आता रविराजला पस्तावा आलेला असतो. आणि इकडे दामिनी देशमुखचा नाविलाज होऊन दामिनीच्या दामिनी देशमुखच्या हातातून कधीच केस निसटून गेलेली असते आणि विजय झालेला असतो तो सत्याचा आणि अर्जुनचा. आणि लगेच आता दामिनी समोर येत अर्जुन म्हणतो की हा विजय दामिनी देशमुख ना माझा आहे ना तुमचा हा विजय आहे.
सत्याचा आणि ते ऐताच आता दामिनीने खाली मान घातलेली असते आणि पहिल्यांदा दामिनीला आपण ही केस हारणार हे आता लक्षात आलेलं असतं आणि समोर आता दामिनीने ने मरण बघितलेलं असतं आणि आता अर्जुन हा त्यानंतर आता विलासचा खून साक्षीने केला हे कसे सिद्ध करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला.